पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात भात शेतीच्या पेरण्यांच्या कामाला वेग आला असून यावेळी शेतकऱ्यांची मात्र कृषी सेवा केंद्राकडून अडवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शेतकऱ्यांना खत देण्यास कृषी सेवा केंद्राकडून टाळाटाळ करण्यात येत असून आमच्याकडून भात खरेदी केली असेल तरच खत दिला जाणार असल्याचा अजब फतवा पालघर जिल्ह्यामधील ग्रामीण भागात असणाऱ्या कृषी केंद्रांकडून सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यामधील बहुतांशी शेतकरी हे मागील वर्षीच काही प्रमाणात बियाणं राखून ठेवतात. मात्र अशा शेतकऱ्यांना या कृषी सेवा केंद्रांकडून खत दिले जात नसल्याने या शेतकऱ्यांची मोठी अडचण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच अनेक ठिकाणी MRP पेक्षाही जास्त भावात खत विक्री केली जात असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. मात्र आम्ही ठिकठिकाणी कृषी सेवक नेमले असून अशा तक्रारी असतील तर त्यांच्यावर योग्य कारवाई करू असं सांगत कृषी विभागाने या सगळ्या प्रकाराकडे डोळेझाक केल्याचं देखील पाहायला मिळतोय.
मी कासा या ठिकाणी युरिया आणि DAP खत घेण्यासाठी आलेलो. त्यांना विचारलं की मला युरिया खत पाहिजे सर. DAP 1600 रुपये, 1650 रुपये बोलले किंमत. आणि युरिया त्यांना विचारलं की युरिया भेटेल का असं हे मी त्यांना विचारलं तर बोलले युरिया तुझ्याकडे भाताची पावती आहे का, जो आमच्याकडनं भात घेईल त्यालाच आम्ही खत देतो असं या भाषेत बोलले. जर ही लोक अशी करत असतील तर जे आदिवासी गोरगरीब आहेत त्यांनी जुनं भात बियाणं ठेवलं आहे, ह्यांनी खत कुठून आणायचं? ह्या लोकांनी सर्रासपणे लूट लावले. हे काशामधलं भरत कृषी केंद्र आहे, ह्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
चढ्या भावाची आपण पावत्या सर्व तपासल्या त्यांच्या, तर ते 266 प्रमाणे युरियाची विक्री झालेली आहे. त्याच्यामुळे चढ्या भावाने खत दिलं असेल आपण गृहीत धरू शकत नाही. दुसरी गोष्ट की आम्ही आता इथे कृषी सहाय्यकाची अपॉइंटमेंट करतो आणि त्यांच्या देखरेखीखाली पुढील जे काही विक्री आहे बियाणे किंवा खत हे आपल्या कृषी विभागाच्या देखरेखीखाली करणार आहोत.
तर याच्यावर आता तुम्ही काय कारवाई करणार साहेब?
आम्ही की इथे अपॉइंटमेंट करून ना त्यांच्या देखरेखीखाली आपण, आणि जोपर्यंत आपल्याला एखादा पुरावा जरी मिळाला 266 रुपयाच्या वरती जर खत विकल्याचा एक कागदोपत्री पुरावा मिळाला तर आपण त्याच्यावरती कारवाई करू शकतो. कायदेशीर कारवाई जी काही दिलेली आहे ती करू शकतो.